नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संविधान दिनानिमित्त सुंदर असे भाषण. चला तर मग सुरू करूया. एकतेच्या रंगात रंगलेला भारत, उंचावतो मान. संविधानाने दिले आपल्याला न्यायाचे ज्ञान. समता स्वातंत्र्य ठेवू हृदयी देशाचा अभिमान. भारत मातेच्या सेवेसाठी उभे राहू घेऊन संकल्प महान. आदरणीय मुख्याध्यापक, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या दिवसानिमित्त एकत्र जमलो आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाचा गौरव साजरा करण्यासाठी. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा फक्त एक दिनांक नाही, तो एक घोषणा दिन आहे. भारत आता स्वतःचे नियम स्वतःसाठी लिहिणारा देश झाला. या संविधानाची निर्मिती झाली दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक परिश्रमातून. या प्रवासाला दिशा दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तेजस्वी बुद्धीने. त्यांनी केवळ कायदा लिहिला नाही, ते भारताच्या प्रत्येक नागरिकाला उभे राहण्याची शक्ती देऊन गेले. आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेत लिहिलेल्या ओळी फक्त अक्षरे नाहीत, त्या आपल्या देशाची पायाभरणी आहेत. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चार शब्दांच्या धैर्यावर एकशे चाळीस कोटी भारतीय उभे आहेत. आपल्या अधिकारांचा आवाज बुलंद आहे, कारण संविधान आपल्या पाठीशी आहे. समतेचा हक्क मिळतो, कारण संविधान आपल्याला एकाच नजरेने पाहायला शिकवते. स्वातंत्र्याचा श्वास मिळतो, कारण संविधान आपल्याला भीतीविरुद्ध उभे राहायला सांगते. मित्रांनो, संविधानाची ताकद त्याच्या कागदात नाही, ताकद आहे न्यायासाठी झुंजणाऱ्या प्रत्येक भारतीयात. जेव्हा आपण भ्रष्टाचारावर प्रश्न विचारतो, जेव्हा आपण कोणत्याही अन्यायाला नाही म्हणतो, तेव्हा संविधान आपल्या हातात तलवार बनून उभं राहतं.
आजच्या दिवशी आपण एकच संकल्प करूया. नागरिक म्हणून झोपणार नाही, अन्याय सहन करणार नाही, चुकीच्या गोष्टीपुढे वाकणार नाही आणि अन्याय पाहून शांत बसणार नाही. कारण हा देश त्याचाच आहे जो देशासाठी उठतो, बोलतो, लढतो आणि उभा राहतो. संविधानाने दिलेत आपल्याला हक्क, आता आपल्या कृती सिद्ध करणार आहेत की भारत फक्त देश नाही, भारत एक शक्ती आहे. जय हिंद, जय संविधान, जय भीम. तुम्हाला जर हे भाषण आवडले, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.